नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढच्या आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक मुद्द्यांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं आणि हे नवीन पद्धतीनं केलेलं विश्लेषण होतं, ज्यामध्ये मी वरच्या बाजूला हा एरिया जो आहे हा एरिया रिव्हर्सल झोन आहे असं सांगितलेलं होतं. मी तुम्हाला इथे त्या लेवल्स पण सांगतोय. वरच्या बाजूला ही जी लेवल होती ही लेवल होती बावीस हजार नऊशे एकतीसची. खालच्या बाजूची ही जी लेवल होती ही लेवल होती बावीस हजार नऊशे तीनची. आणि खालच्या बाजूला आपण टार्गेट झोन म्हणून टार्गेट दिलेलं होतं. पहिलं टार्गेट होतं बावीस हजार आठशे अडुसष्ट आणि खालच्या बाजूला दुसरं टार्गेट होतं बावीस हजार आठशे छत्तीस. आपण बघू शकता कालच्या प्रमाणे आज देखील आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. काल सुद्धा तुम्ही इथे बघितलं तर चार्टवर क्लोजिंग इथे दिसतंय आणि गॅप डाऊन ओपनिंग खाली झालेलं आहे. तर त्यामुळे काल सुद्धा रिव्हर्सल होतं शेवटी, पण ते रिव्हर्सल आपल्याला घेता आलं नाही कारण गॅप डाऊन ओपनिंग झालं. आज जर तुम्ही बघितलं तर आज देखील गॅप डाऊन ओपन झालं आणि टार्गेट झोनमध्येच गॅप गॅप डाऊन ओपन झालं आणि रिव्हर्सल आलं. काल सुद्धा असंच झालं होतं, टार्गेट झोन साधारण अशा पद्धतीनं होता आणि इथेच आपल्याला रिव्हर्सल झालेलं बघायला मिळालं. म्हणजे टार्गेट झोनमध्ये ओपन झालं की लगेच रिव्हर्सल व्हायचं. त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये लेवलनी काम केलं, मी काल जसं म्हटलं, पण आपल्याला काम करायला संधी मिळाली नाही. तर आज मात्र काय झालं, आज थोडंसं आपण जर त्याच्यामध्ये थोडं डोकं चालवलं असतं आणि थोडी जास्त रिस्क घेतली असती तर आज आपल्याला संधी होती. कशी ते मी सांगतो. काल काय झालं, ओपनिंग नंतर बराच वेळ खालच्या बाजूलाच राहिलं, परत ते वर गेलं नाही. आज तसं झालं नाही. आज ओपनिंग नंतर लगेचच रिव्हर्सल आलं आणि हा जो रिव्हर्सल झोन होता या झोनमध्ये गेलं. आपण जनरली म्हणजे मी जनरली काय करतो की पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करतो आणि पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी ट्रेड घेतो.
तर त्यामुळे जर आपण इथे पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये गेलो तर तुमच्या लक्षात येईल, मी थोडंसं मागे आणतो, पहिल्या पंधरा पाच मिनिटामध्ये काय झालं, ह्या झोनमध्ये ओपनिंग झालं आणि किंमत वर गेली. नेक्स्ट पंधरा मिनिटं तुम्ही सॉरी पाच मिनिटाची कॅन्डल बघितली तर काय दिसते, आपल्या रिव्हर्सल झोनमध्येच ती बनलेली दिसते, खाली गेली पण वर येऊन क्लोज झाली. त्यानंतरच्या कॅन्डलनं आपल्याला रिव्हर्सल दिलं, म्हणजे आता ह्या झोनला आपण रिव्हर्सल झोन जो म्हणतो त्याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल, किंमत ह्या झोनमध्ये आली आणि रिव्हर्स झाली. ओके, तर इथे जर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपण काम करत असतो तर इथे अर्थात काय गोष्ट लक्षात ठेवायची की आज ओपनिंगलाच आपल्याला टार्गेट अचीव्ह झालेलं आहे, तर त्यामुळे रिटार्गेट परत ते टार्गेट येईल का, तर येण्याची शक्यता थोडी कमी होते, पण अशा वेळेला थोडीशी रिस्क घेऊन, कारण इथे आपण जर रिस्क घेतली तर आपल्याला स्टॉप लॉस कुठे असणार आहे, स्टॉप लॉस आपल्याला ह्या लेवलच्या थोडंसं वर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला फार मोठा स्टॉप लॉस पण नव्हता. साधारण आपण बघितलं तर एक तीस पॉईंटच्या आसपास स्टॉप लॉस असेल आणि आपल्याला रिवॉर्ड खूप चांगला होता. अशा वेळेला रिस्क रिवॉर्ड रेशो चांगला असल्यामुळे आपण इथे काय करू शकलो असतो, ह्या ठिकाणी सुद्धा एंट्री घेऊ शकलो असतो. तुम्ही बघू शकता पुढच्या पंधरा वीस मिनिटातच आपल्याला पहिलं टार्गेट आलं आणि पुढच्या पाच दहा मिनिटातच पुढचं टार्गेट देखील आपल्याला आलेलं बघायला मिळालं. आता ह्याच्यामुळे तुम्हाला एक गोष्ट नक्कीच होत असेल की मार्केटची दिशा लक्षात येत असेल की मी तुम्हाला क्लिअर कट सांगतोय की हा रिव्हर्सल झोन आहे, किंमत ह्या एरियात आली की रिव्हर्स होऊन खाली जाणार आहे, कुठपर्यंत जाऊ शकते, तर हा टार्गेट एरिया आहे, इथपर्यंत जाऊ शकते. इतक्या गोष्टी जरी आपल्याला समजल्या, एक ट्रेड जरी आपल्याला दिवसभरात घेता आला तरी तो खूप आहे. आणि मागच्या शुक्रवारपासून आपण हे चालू केलंय आणि तुम्ही बघू शकता की आपल्याला दररोज अगदी तंतोतंत तसेच रिझल्ट बघायला मिळत आहेत. असं झालं नाहीये की रिव्हर्सल झोनवरनं तेजी झाली आणि ती तेजी होतच राहिली, म्हणजे अशी अशी तेजीच होत राहिली आणि आपण तर रिव्हर्सल झोन सांगितला होता. कदाचित काय होऊ शकतं, रिव्हर्सल झोनच्या थोड्या वेळासाठी किंमत वर जाऊ शकते, पण मी ते सांगितलेलंच आहे की रिव्हर्सल झोनच्या वर गेली आणि जर खाली यायला लागली तर खाली येत असताना ह्या ठिकाणी आपल्याला एंट्री करायची आहे, बरोबर. जर इतक्या वर गेलीच नाही, इथे मधोमध आली, इथनं खाली जात असताना आपल्याला ह्या ठिकाणी एंट्री करायची आहे. तर त्यामुळे सगळं क्लिअरच आहेत गोष्टी, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला इथे लक्षात येईल की इथे सुद्धा आपल्याला खूप चांगली संधी मिळाली होती आणि त्यानंतर मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळाली. तर हे झालं आपल्याला पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारे, अ, हे सर्व बघायला मिळालं होतं. आणि हे आपल्याला झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. सकाळच्या सत्रात आपल्याला पहिली एक पंधरा मिनिटं वर गेल्यानंतर नंतर आपण बघू शकतो की खाली आलं, त्यानंतर वर जायचा थोडासा प्रयत्न झाला, परत खाली गेलं, परत वर जायचा प्रयत्न झाला आणि शेवटी पुन्हा खाली आलेलं आपल्याला दिसतंय. तर अशा प्रकारे आज निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आता आपण काय बघणार आहोत, ही जी मुवमेंट आता झाली तर इथून पुढच्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर त्याच्यासाठी आपण काय करूया, या सगळ्या लेवल ज्या आहेत ह्या डिलीट करून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट आता डेली टाइम फ्रेममध्ये आणि वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करून त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट ओपन केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, मी थोडंसं झूम आउट करतोय म्हणजे आपल्याला हा चार्ट लक्षात येईल संपूर्ण त्याचं. ओके, आता इथे जर बघितलं, मी सांगितलं होतं सप्टेंबर महिन्यामध्ये एंडला टॉप बनल्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग आलं होतं. त्यानंतर थोडंसं डिसेंबर महिन्यात तेजी आली, पण डिसेंबर महिन्यातच लगेच एका आठवड्यात सेलिंग आलं. परत दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तेजी आली होती, म्हणजे जानेवारी चालू व्हायच्या आसपास. त्यानंतर जानेवारीत परत मंदी आली, परत तुम्ही इथे बघू शकता थोडीशी तेजी आली आणि आता परत मंदी येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे इथे आपल्याला काय दिसतंय, स्टेप बाय स्टेप किंमत खाली जाताना दिसते. हा हाय, हा हाय, हा हाय आणि हा हाय. म्हणजे तुमच्या काय लक्षात येतंय, हाय आपल्याला खाली खाली बनतायत, लोअर हाय बनतायत. लो सुद्धा तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की खाली खाली बनताना आपल्याला दिसतायत. म्हणजे लोअर हाय जोपर्यंत मार्केटमध्ये बनत राहणार आहेत तोपर्यंत मार्केटमध्ये तेजी होण्याची शक्यता नाही. तेजी कधी होऊ शकते, ज्या वेळेला आपण एखादा हाय तोडून वर, आता हा समजा रिसेंट हाय आहे, हा तोडून जर वर गेलो तर मग आपल्याला रिव्हर्सलची शक्यता निर्माण होऊ शकते. तोपर्यंत रिव्हर्सलची शक्यता नाही आहे. आपल्याला सेल ऑन राईजचीच आपल्याला मार्केटमध्ये हे परिस्थिती दिसणार आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा तेजी होते सेल ऑन राईज, म्हणजे तेजी झाली की सेल करा, ह्या पद्धतीचं मार्केट सध्या आपल्याला मागचे काही महिने बघायला मिळते. तर आता ह्याच्यामध्ये आणखीन किती खाली जाऊ शकतं आणि काय होऊ शकतं, तर आता इथे दिसताना तर दिसतंय आपल्याला की खाली जाऊ शकतं, तर आपल्याला ते देखील चेक करायचं आहे. आणि मी आता ह्या ज्या नवीन सिस्टीम आहे त्याच्यानुसार मी टार्गेट सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, तर ते आपण बघूयाच. मात्र त्यापूर्वी थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये घेऊया आणि हा चार्ट आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये काय सांगायचा प्रयत्न करतोय तर ते आपण समजून घेऊया. तर इथे जर बघितलं तर डेली टाइम फ्रेममध्ये सध्या एक गोष्ट दिसतेय, ती म्हणजे मागचे एक चार पाच दिवस आपल्याला मार्केट एका रेंजमध्ये अडकलेलं बघायला मिळतंय. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी साधारण आपल्याला ह्या एरियामध्ये अडकलेलं बघायला मिळतंय. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेला सुद्धा किंमत जेव्हा खाली आली होती तेव्हा ह्या एरियामध्येच आपल्याला सपोर्ट घेऊन किमतीनं रिव्हर्सल दिलं होतं. आता सुद्धा साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर तोच एरिया आपल्याला इथे बघायला मिळतोय, तर त्याच एरियामध्ये राहिलेलं दिसतंय. मात्र बराच वेळ थांबलंय, तेजी काही येत नाहीये, त्यामुळे काय होऊ शकतं, आज थोडीशी आपल्याला संकेत पण दिले की खाली जाऊ शकतं आणि इथनं खाली येण्याची शक्यता आता निर्माण होऊ शकते. तर त्यामुळे ही गोष्ट आता लक्षात ठेवायची आहे की इथनं किंमत खाली येण्याची शक्यता निर्माण होतीये.
तर कुठपर्यंत खाली येऊ शकतं तर ते आता समजून आपल्याला घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, मी आता आपल्याला दुसऱ्या एका चार्टवर येतोय. आता इथे मी काय केलंय, तुम्हाला थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवरचं रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दाखवलेले आहेत. आपण त्याच्यासाठी काय करूया, थोडं हे उचलून इकडे ठेवूया म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित दिसेल. मोठ्या टाइम झोनवर आपल्याला थोडं काय दिसतंय की तेवीस हजार आणि खाली बघितलं तर बावीस हजार नऊशे एकतीस हा रिव्हर्सल झोन आहे मोठ्या टाइम फ्रेमवरचा, बरोबर. आणि इथनं आपल्याला त्यामुळे काय होतंय बघा, ज्या वेळेला किंमत सतरा तारखेला किंवा सतरा तारखेला म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो, ओके, सतरा तारखेला सतरा तारखेला ज्या वेळेला किंमत खालनं वर गेली तर सतरा आणि अठरा तारखेला आपल्या लक्षात येईल की इथे आपल्याला रिव्हर्सल झोनमध्ये होती. तुम्हाला आठवत असेल त्या आठवड्यात मी सांगितलं होतं मागच्याच सोमवारी वगैरे आपल्याला सोमवार मंगळवारच हे आपल्याला इथे झालं होतं, वर आलं होतं आणि मी मंगळवारीच सांगितलं होतं की आता मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतंय. ज्या पद्धतीनं ही किंमत या रिव्हर्सल झोनमध्ये गेली होती ते बघता म्हणून मी तुम्हाला मंगळवारी सांगितलं होतं, मंगळवारी जो आपण बुधवारसाठीचा व्हिडिओ केलेला त्यामध्येच सांगितलेलं होतं आणि त्याच्यासाठी मी मागचं उदाहरण सुद्धा सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं आपण इथे सांगितलं होतं ह्या ठिकाणी की इथे हे दोन दिवस तेजी झाल्यानंतर ज्या पद्धतीनं मी सांगितलं होतं की आता इथनं सेलिंग येऊ शकतं, तसंच ह्या दोन ठिकाणी सुद्धा आता ते रिव्हर्सल झोनमध्ये असल्यामुळे आता इथनं मंदी होऊ शकते. अर्थात मंदी तोपर्यंत अजून मी मंदीच्या बाबतीत जास्त का सांगत नव्हतो ह्याचं कारण सुद्धा तुम्हाला आता लक्षात येईल की होऊ शकते, रिव्हर्सल होऊ शकतं, किंमत खाली जाऊ शकते आणि त्या पद्धतीनं जाताना दिसतेय. पण अजूनपर्यंत काय होत होतं की ज्या कॅन्डलनं आपल्याला ह्या एरियात प्रवेश केला तर त्याच्या लोच्या आपण आसपास सुद्धा नव्हतो, तर त्यामुळे थोडंसं काय वाटत होतं कदाचित इथे जाईल, थोडंसं रिव्हर्स होईल आणि मग वर जाऊ शकेल, असं सुद्धा एक शक्यता निर्माण त्याच्यामध्ये होत होती. पण ज्या पद्धतीनं आपल्याला किंमत खाली जाते तर पहिलं जे टार्गेट आहे म्हणजे रिव्हर्सल झोनमधनं आल्यानंतरचं, आता रिव्हर्सल झोनमध्ये सतरा आणि अठरा तारखेला गेलं त्यानंतरचं पहिलं टार्गेट जे आहे ते आज अखेर आलेलं आहे, बरोबर. पहिलं टार्गेट काय आहे तर पहिलं टार्गेट आहे बावीस हजार सातशे पन्नास. दुसरं टार्गेट काय आहे, दुसरं टार्गेट आहे बावीस हजार सहाशे पंच्याऐंशी, हे येणं बाकी आहे. हे जर दोन लेवलच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग आपल्याला हे जे तिसरं टार्गेट आहे बावीस हजार सहाशे बावीस हे येऊ शकतं आणि ह्याच्याही खाली गेलं तर मग बावीस हजार पाचशे चाळीस पर्यंत किंमत खाली येऊ शकते, असं आता चित्र आपल्याला दिसायला लागलंय. तर ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवलचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक लेवल मी दाखवली आहे आणि ती थोडीशी निळ्या रंगामध्ये दाखवली आहे. ही जी लेवल आहे निळ्या रंगामध्ये दाखवलेली, ही लेवलचं वैशिष्ट्य काय आहे तर हे जे आपल्याला मी रिव्हर्सल झोन आणि सांगतोय हे थोड्या मोठ्या टाइम फ्रेमचे आहेत म्हणून सांगतोय, तर ही त्याच्यापेक्षा मोठ्या टाइम फ्रेमचं आहे, बरोबर. त्यामुळे खाली येऊ शकते. तर बाकी आता काय आहे, ही मोठी मोठी टार्गेट्स आहेत, तर ह्याच्यापेक्षा आपल्याला हे टार्गेट जे आहे तर इथपर्यंत तर नक्की येऊ शकतं. बावीस हजार सहाशे चौपन्नच्या आसपास, त्रेपन्नच्या आसपास ती लेवल आहे, तिथपर्यंत तरी नक्की येऊ शकतं असं आता आपल्याला चित्र दिसतंय. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की टार्गेटच्या दिशेनं आता वाटचाल व्हायला सुरुवात झाली आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, ही मोठ्या टाइम फ्रेम मधली टार्गेट आहेत. कधी कधी काय होईल, आता इथे आज पहिलं टार्गेट दिलेलं आहे, पहिलं टार्गेट दिल्यानंतर थोडासा रिव्हर्सल पण येऊ शकतं, रिव्हर्सल येईल आणि तुम्ही काय म्हणाल, सरांनी तर ही टार्गेट दिली होती, पण त्या रिव्हर्सल नंतर पुन्हा जेव्हा खाली जाईल तेव्हा ते खाली येऊ शकतं. आणि हा टाइम फ्रेम डेली वगैरे असल्यामुळे आपल्याला दोन चार दिवसांनी आपण विसरून पण जाऊ की खालची टार्गेट ऑन होती आपल्याला आणि तरी वर जाते किंमत, पण नंतर ती टार्गेट खाली येऊन आपल्याला ती तिथपर्यंत आलेली बघायला मिळू शकतात. तर हे मोठ्या टाइम फ्रेमवरचं असल्यामुळे आपण आतापर्यंत काय करत होतो, Intraday दाखवत होतो, त्यामुळे ते लगेच होतच होतं त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, बरोबर. पण आता हे थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवरचं आहे, पहिलं टार्गेट अचीव्ह झालंय, कदाचित थोडा बाउन्स येऊन मग खाली जाऊ शकतं, जाणार खालीच आहे आणि बावीस हजार सहाशे पन्नास पर्यंत आपल्याला किंमत जाताना बघायला मिळू शकते. अर्थात मार्केटच्या बाबतीत आपण काय करू शकतो, बऱ्याच गोष्टींचा आपण आडाखे बांधू शकतो. शंभर टक्के गॅरंटीनं सांगू शकत नाही की इथपर्यंत येईलच म्हणून आणि ह्याच पद्धतीनं डायरेक्ट येईल म्हणून. कदाचित काय होईल, इथे वर जाईल, परत खाली येईल, परत वर जाईल, परत खाली येईल, असं करून करून मग कधीतरी खाली सुद्धा येईल. तर त्यामुळे आता खालच्या लेवल ओपन झाल्यात एवढी गोष्ट लक्षात ठेवा. बाकी Intraday चा मी टाइम फ्रेम आणि त्यामध्ये Intraday च्या टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन सांगत असतो. आता प्रत्येक वेळेला तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रेड करायची संधी मिळेलच असं सांगता येणार नाही, कारण जर गॅप डाऊनच ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि डायरेक्ट टार्गेटमध्ये आलं तर ते काही कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. आपण लेवल्स फक्त सांगू शकतो. तर ह्या झाल्या निफ्टीच्या लेवल्स. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा विचार करूया. इथे मी काय केलंय, बँक निफ्टीसाठीच्या रिव्हर्सल झोन सांगितलेला होता. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ओपन झालं आपल्याला हे जे पहिलं टार्गेट आहे, इथे सुद्धा तीन टार्गेट होती. हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं आणि हे तिसरं टार्गेट होतं, बरोबर. ओपन झालं पहिल्या टार्गेटच्या थोडंसं खाली. रिव्हर्सल झोन कुठे होता, हा रिव्हर्सल झोन होता आणि त्याच्या ह्या तीन लेवल होत्या. आणि सांगितलेलं होतं किंमत जर खालनं वर आली तर रिव्हर्स होऊन कुठे जाणार, परत खाली जाणार. त्या पद्धतीनं आपल्याला खाली जाताना बघायला मिळाली. आणि ह्या लेवल सुद्धा ज्या सांगितल्या होत्या त्याच्यामध्ये गॅप डाऊन ओपन झालं असलं तरी मी जसं तुम्हाला निफ्टीच्या बाबतीत सांगितलं, पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेला तर तुमच्या लक्षात येईल की इथे काय झालं होतं. आपण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये पहिल्या पाच मिनिटामध्ये आपण ह्या झोनमध्ये आलो, दुसऱ्या पाच मिनिटामध्ये ह्या झोनमध्येच राहिलो आणि तिसऱ्या पाच मिनिटामध्ये काय झालं, आपल्याला त्या झोनच्या खाली यायला लागलो. त्या झोनच्या खाली यायला लागलं की आपण काय करू शकतो, त्याच्यामध्ये मंदी करू शकतो, पुट बाय करू शकतो किंवा मंदी करण्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यांना करू शकतो. तुम्ही बघू शकता पहिलं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं आणि तिसरंही टार्गेट आलं. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूपच जास्त असते, अगदी शंभर टक्के म्हणू शकत नाही, म्हणून आपण असं म्हणूया की साधारण पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के शक्यता असते. दुसरं टार्गेट येण्याची साठ सत्तर टक्के शक्यता असते आणि तिसरं टार्गेट येण्याची साधारण चाळीस टक्के शक्यता असते. तर त्यामुळे अशा प्रकारे तिन्ही टार्गेट आज आली आणि त्यानंतर काय झालं, त्याच्या खाली गेल्यानंतर मग हळूहळू रिकव्हरी आली आणि तुम्ही बघू शकता की वरच्या बाजूने येताना आपल्याला किंमत बघायला मिळाली. आपण पुन्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया, म्हणजे आपल्याला, अ, सर्व लेवल्स दिसू शकतील. आणि साधारणपणे जे क्लोजिंग आलंय ते नऊशे एक्क्याऐंशीच्या आसपास आलंय, म्हणजे हे जे तिसरं टार्गेट आहे याच्या थोडंसं वरच आपल्याला इकडे क्लोजिंग आलेलं बघायला मिळतंय, म्हणजे दिलेल्या टार्गेटमध्येच शेवटी क्लोजिंग आलेलं आपण बघू शकतोय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, ह्या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट हा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय. इथे मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर मागचे अनेक आठवडे सांगतोय, इथे हेड अँड शोल्डर पॅटर्न बनतोय, बरोबर. आणि ही जी नेकलाईन आहे ही ब्रेक झाल्यानंतर ही इथे ब्रेक झाली होती, ब्रेक झाली, खाली आली, लेवल टेस्ट करायला वर गेली आहे. आता जेव्हा खाली येते त्यावेळेला जर ही खाली आली तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. इथे आपल्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न जो दिसतोय तर त्या पॅटर्नचं जे टार्गेट असतं ते मोठं असतं. साधारण किती असतं, तर हा जो हायेस्ट पॉइंट आहे इथपासून ही जी आपल्याला नेकलाईन आहे इथपर्यंत अंतर मोजायचं आणि तितकंच अंतर आपण जर खाली ठेवलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, त्याचं टार्गेट मिळू शकतं. तर ह्या पद्धतीनं हे अंतर मोजा आणि तेवढंच अंतर खाली लावलं तर आपल्याला ते टार्गेट दिसू शकतं. आता हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये दिसतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये काय झालंय, अं, मागच्या ह्याच्यामध्ये जर मी तुम्हाला सांगितलेलं आठवत असेल तर इथे काय झालंय, ट्विझर टॉप पॅटर्न बनलाय. त्यामुळे हा लो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग येऊ शकतं. या आठवड्यात काय झालं, या आठवड्यात जर बघितलं तर लो ब्रेक झाला पण त्याच्या खाली क्लोजिंग आलेलं नाहीये. तर त्याच्या खाली क्लोजिंग आलं, कदाचित पुढच्या आठवड्यात येईल, तर एक चांगलं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की मागचे काही दिवस कंटिन्युअस सेलिंग होत होतं आणि आता चार पाच दिवस आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक कॉन्सॉलिडेशन होताना दिसतंय. आता हे कॉन्सॉलिडेशन ॲक्युम्युलेशन आहे का डिस्ट्रीब्युशन आहे हे आपल्याला येत्या पुढच्या आठवड्यात लक्षात येऊ शकेल. माझ्या मते हे आपल्याला जे कॉन्सॉलिडेशन आहे हे डिस्ट्रीब्युशन आहे आणि त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं आणि किंमत आणखीन थोडीशी खाली जाताना बघायला मिळू शकते. कुठपर्यंत जाऊ शकते तर त्याचं मी जे विश्लेषण केलंय ते तुम्हाला आता इथे दाखवतो की हे थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवरच आहे म्हणून इथे डेली टाइम फ्रेम घेतली आपण. तर इथे रिव्हर्सल झोन कोणता आहे तर हा रिव्हर्सल झोन आहे, बरोबर. तर इथे वरच्या बाजूला बघितलं तर एकोणपन्नास हजार पाचशे सव्वीस आणि खालच्या बाजूला बघितलं तर एकोणपन्नास हजार तीनशे नव्वद, म्हणजे साधारणपणे तीनशे नव्वद ते पाचशे सव्वीस असा आपल्याला हा रिव्हर्सल झोन आहे. तुम्ही बघू शकता इथे जाऊन रिव्हर्स होऊन किंमत खाली येताना बघायला मिळते. आता खाली टार्गेट झोन काय आहे तर पहिलं टार्गेट इथे दिसतंय हे आहे एकोणपन्नास हजार सत्तेचाळीसचं. दुसरं टार्गेट आपल्याला इथे दिसतंय जिथे मॅक्झिमम क्लोजिंग झालेली दिसत आहेत, ते दुसरं टार्गेट आहे एकोणपन्नास हजार सत्तेचाळीसचं. तिसरं टार्गेट जे आहे ते आपल्याला इथे खाली दिसतंय आणि तीन तिन्ही टार्गेट आपल्याला इथे अचीव होताना दिसत आहेत. फक्त चौथं टार्गेट अजून अचीव झालेलं नाही. येणाऱ्या काळात कदाचित जर पुन्हा इथून खाली जायला लागलं तर मग हे टार्गेट आणि म्हणजे सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार सातशे नव्वदचं हे टार्गेट आणि त्याच्याही खाली गेलं तर अठ्ठेचाळीस हजार सहाशे पंचवीसचं हे शेवटचं टार्गेट, अशा पद्धतीनं किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. हे साधारण थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवरचं आपल्याला इथे मी लेवल दाखवल्या. त्याच्यापेक्षा मोठ्या टाइम फ्रेमवर जर गेलो तर मग आपल्यासाठी जे टार्गेट मिळतंय, आता मी ह्याच्या खालच्या लेवलच दिल्या नाही आहेत कारण हेच टार्गेट खूप आहे. तर हे टार्गेट कोणतं आहे, हे टार्गेट आपल्याला दिसतंय ते सत्तेचाळीस हजार नऊशे पस्तीसचं. तर तिथपर्यंत आपल्याला किंमत जर आपल्याला हे सर्व ब्रेक करत करत खाली येणार असेल तर ती खाली येताना अशी डायरेक्ट येणार नाही. एवढं खाली यायचं असेल तर कदाचित काय होईल, थोडंसं आणखीन खाली येईल, मग थोडासा बाउन्स येईल, परत खाली येईल, परत थोडा बाउन्स येईल, परत खाली येईल, मग परत बाउन्स येईल, असं करत करत सुद्धा आपल्याला खाली येताना किंमत बघायला मिळू शकते. त्यामुळे एकदम एवढं मोठं आपल्याला लगेच टार्गेट मिळेल अशी अपेक्षा ठेवण्याची गरज नाही, पण हळूहळू जर आपल्याला खाली आलं तर या प्रकारचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेमवर केलेलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत हे लक्षात ठेवा की जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.